मध्ये पक्षाची काय भूमिका असणार आणि काय निवडणुकीला कशा प्रकारे सामोरं जाणार?
येणाऱ्या महापालिकांच्या आणि जिल्हा परिषद आणि तालुका पंचायत समितीच्या निवडणुकांमध्ये रिपब्लिकन पक्षाच्या वतीनं कमीत कमी दहा टक्के जागांवर आम्ही आमचे उमेदवार उभे करणार आहोत. महायुतीबरोबर आमचा समझोता करण्याचा प्रयत्न आहे. महायुतीनं आम्हाला योग्य तो मान सन्मान द्यावा अशी आमची मागणी आहे. जर महायुतीनं आमचा योग्य तो विचार केला नाही तर मात्र आम्ही स्वबळावर इलेक्शन लढणार आहोत. आमच्या रिपब्लिकन पक्षाचा फायदा महायुतीमध्ये सर्वच पक्षांना झालेला आहे. त्यामुळे काही काही वेळा असा जो प्रसंग होतो की बाबा तुम्ही भारतीय जनता पक्षावर समझोता केला होता, आमचाच काय तसा हे नाही, तर तसं नसतं नाही ते. पण आमच्या मतावर, रिपब्लिकन पक्षाच्या मतांवर भारतीय जनता पक्षाचे लोक निवडून आले, त्याचबरोबर शिवसेने लोक निवडून आले, त्याचबरोबर अजितदादाचे लोक पक्ष निवडून आले, लोकांचे पक्ष निवडून आले, तर त्या सर्वांनी आम्हाला योग्य तो मान सन्मान दिला पाहिजे, आमची अपेक्षा आहे.
आपण या निमित्त कुठली भेट घेतलेली आहे का याच्यावर? काही भेट घेण्याचा काही विचार?
हा भेट घेण्याचा विचार आहे. जे माननीय देवेंद्रजी फडणवीस यांच्यावर भेट पुढच्या आठवड्यात आमची ठरलेली आहे. त्याचबरोबर एकनाथजी शिंदे साहेब आणि अजितदादा यांच्यावर भेट आहे. त्याचबरोबर जे कार्यकारी अध्यक्ष झाले रवींद्र चव्हाण यांची भेट आम्ही पुढच्या आठवड्यात घेत आहोत. त्याच सोबत आता दहा टक्के वाटा आम्हाला जे महामंडळ आहे ते मंत्रिपद आहे याच्यामध्ये सत्तेतला वाटा देण्यात यावं अशी आमची मागणी आहे. कारण या वेळा पूर्णपणे सरकारला पूर्ण पाठिंबा देण्याचं मोठं काम जो बहुजन समाजाने, जो दलित समाज हा घटनेच्या नॅरेटिव्हमुळे बाजूला गेला होता, त्या सर्वांना एकत्रितपणे महायुती या बाजूला वळवण्याचं फार मोठं काम रामदासजी आठवले साहेबांनी आमच्या रिपब्लिकन पक्षाच्या अध्यक्षांनी आणि कार्यकर्त्यांनी मोठं केलं. त्यामुळे महायुती सत्तेला हे इतके चांगले दिवस आले आहेत. तर यांनी आलेल्या चांगल्या दिवसाबाबत आम्हाला योग्य तो न्याय दिला पाहिजे. आमच्या कार्यकर्त्यांना दहा टक्के सत्तेमध्ये वाट भागीदारी दिली पाहिजे. ते महामंडळ असेल, मंत्रीपद असेल, एम एस असेल किंवा वेगवेगळे जेवढे असतील तेवढे सर्व ठिकाणी त्यांना देण्यात यावं.
तर आपण जे विचार केलेला आहे, कोणत्या प्रभागाचा काही विचार केलेला आहे, कुठे कुठे आपण आपले लोक उभे करणार?
हो, बिलकुल ज्या त्या ठिकाणी आमची डेन्सिटी जास्त आहे की तिथं बा बाबासाहेबांना मानणारा वर्ग आहे, पक्षाला मानणारा वर्ग आहे, बहुजन समाज आहे, त्या त्या ठिकाणी आपण जसं की उल्हासनगर आमचं एकदम स्ट्रॉंग पॉकेट आहे, कल्याण स्ट्रॉंग पॉकेट आहे, भिवंडी आहे, मुंबईमध्ये काही आमचे असे मतदारसंघ आहेत की ज्या ठिकाणी आम्ही अगदी स्वबळाने निवडून येऊ शकतो, अशा ठिकाणी निश्चितपणे उभं करणार आहोत.
सर, आज आपण इथे निवड
तर तुम्ही अ, आता आरपीआयचा विचार करणार आहे का व्यापक भूमिका मांडणार?
आरपीआयत राहायचं आणि आरपीआयची भूमिका ही मुळातच व्यापक आहे. बाबासाहेबांच्या विचारावर आधारित असणे मुळातच ही भूमिका व्यापक आहे. त्यामुळे अल्पसंख्याक असतील, आदिवासी असतील, बहुजन समाजात लोक, अगदी उच्चवर्णीयांना सुद्धा या व्यापक भूमिकेमध्ये बाबासाहेबांनी आत घेतलेलं या पक्षाच्या भूमिकेमध्ये. तेव्हा सर्व पक्षातल्या लोकांना आरपीआय मध्ये काम करायला कुठलाही मज्जाव नाही, त्यांनी उलट आलं पाहिजे. आणि आरपीआय पक्षाची भूमिका ही समतेची भूमिका आहे, स्वातंत्र्याची भूमिका आहे, सर्व लोकांच्या उन्नतीची भूमिका आहे, सर्व समाजाच्या उन्नतीची भूमिका आहे. तो जास्तीत जास्त लोकांनी आरपीआय मध्ये यावं अशी आमची इच्छा आहे. आणि जे लोक येतील त्यांना योग्य तो आमच्या वतीनं पुन्हा मान सन्मान देण्याचे काम आम्ही करू.
सर, आज आपण इथे पत्रकार परिषदेमध्ये कोणाच्या अ, लोकांना नियुक्त केलेले आहेत, काय पद आणि
या आज आम्ही ठाणा प्रदेशचे नवीन अध्यक्ष निवडलेले आहेत. अण्णासाहेब रोकडे आमचे जुने जाणते कार्यकर्ते आहेत, त्यांना ठाणा प्रदेश अध्यक्ष म्हणून नियुक्ती केलेली आहे. त्याचबरोबर आमचे महेंद्र गायकवाड जे भिवंडी प्रदेशचे भिवंडीचे अध्यक्ष आहेत, त्यांना आम्ही कार्याध्यक्ष म्हणून नियुक्ती केलेली आहे. त्याचबरोबर आमचे बाळाराम गायकवाड जे अध्यक्ष होते ठाणा प्रदेशचे, यांना थोडेसे उच्च याच्या श्रेणीत घेतलेलं आहे, त्यांना महाराष्ट्र प्रदेश सचिव म्हणून नेमणूक केली आहे त्यांची.
परभणीच्या मोर्चामध्ये सामील
पर परभणीच्या मोर्चामध्ये आम्ही सामील आहोत. त्या संदर्भामध्ये प्रेस कॉन्फरन्स मुंबईमध्ये घेण्यात आलेली आहे. तर आमचे सर्व कार्यकर्ते परभणीच्या मोर्चामध्ये सामील होणार.
आता तुम्ही निदर्शन करत असताना कुठे घेतलं?
नाही, निदर्शन केले आहेत आम्ही परभणीच्या संदर्भात आमच्या पक्षाने निदर्शन केले आहेत मोठ्या प्रमाणात, मोर्चामध्ये सामील होते आता असे.
आता दहावीच्या मुलांच्या हॉल तिकीटवरती जातीचा उल्लेख केला.
नाही, ते तर चुकाच आहे. त्याने तर पाठीमाग घेतलाय ठराव, असं करू नये. म्हणजे छोट्या छोट्या गोष्टी पाहता येत ते, पण ते अत्यंत वाईट आहे. ते लक्षात आलं की दहावी किंवा बारावी जे तुमचे जे आहेत याच्यावर ते करणं चुकीचं आहे, जातीचं आहे. बोर्डे यांची सचिव म्हणून नेमणूक करण्यात आली आहे. बोर्डे, हा सतीश बोर्डे.
एकदा विक्टरी द्या. हे घोषणा द्या. विक्टरी म्हणजे काय?
रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडियाचा, रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडियाचा, ठाणे प्रदेशचा, ठाणे प्रदेशचा नवीन.